वेगळ्या प्रकारचं सूर्यफूल, तीस प्रकारच्या शेवंती, त्याचबरोबर काळी मिरचीनंतर आता काळा टोमॅटो देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. माझ्यासमोर हेच टोमॅटोचं पीक आहे की ज्या ठिकाणी हा टोमॅटो आहे बरं का, हे वांगं नाही आहे, हा टोमॅटो आहे. तुम्हाला कदाचित ते वांगं वगैरे वाटू शकतं, पण हे टोमॅटो आहे, हा टोमॅटो आहे आणि हा काळ्या स्वरूपाचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला हा टोमॅटो एक वेगळा वेगळ्याच आकारातला पाहायला मिळेल, हे वेगळं वेगळा आकार आहे टोमॅटोचा. पण हे टोमॅटो बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रति प्रक्षेत्रात आहेत. सर, काय टोमॅटोची कथा आहे जरा थोडंसं मला सांगाल का?
निश्चित आपण या ठिकाणी तीस वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण लावलेले आहेत आणि हा पण देशीच वाण आहे.
बरं,
आपण हायब्रिडच्या जमान्यात आहोत. टोमॅटो कधी तुम्ही आता खायला गेला मार्केटमध्ये तर हायब्रिडशिवाय दुसरा मिळत नाही, कारण तो एफ वनच असतो.
बरोबर आहे.
हे बियाणं जे आहेत ते तीस वेगवेगळ्या प्रकारचे वाण आहेत, अजून त्यापेक्षा जास्त वाण आहेत, पण लिमिटेशनमुळे आम्ही तीस वाण लावले आहेत. आता हे सगळे बियाणं जे आहेत, काळा याचं बी तुम्ही धरून पुन्हा पुन्हा लावू शकता. आपण हा खाल्ला पाहिजे, याचे गुणधर्म, याचे न्यूट्रिशन, हे सगळे आपले सत्व आहे तसे आहेत. ह्याची चव, ह्याचा वास हा आपल्याला आहे तसा आहे. आपण ज्यावेळी टोमॅटो खातो त्यावेळी त्याला चव तेवढीशी राहिलेली नाही. हायब्रिडमध्ये त्याचे गुणधर्म टिकलेले नाहीत. आणि हे न्यूट्रिशनच्या बाबतीत मग त्यात लायकोपिन असेल, प्रोटीन्स असतील किंवा बाकीचे विटॅमिन्स सगळे जे घटक आहेत हे सगळे ह्याच्यामध्ये आहेत.
विटॅमिन्स असतात,
आणि विशेष म्हणजे बघा, हे नॉर्मल टोमॅटो तुमचा इतकाच वाढला असता माझ्या छाती इतका किंवा त्याच्यापेक्षा खाली, हा टोमॅटो माझ्या डोक्यापेक्षा वर गेलेला आहे.
पण एवढा वाढला आहे. बरोबर आहे,
ह्याच्यामध्ये रोगराई नाही आणि उत्पादन बघाल तर खालपासून वरपर्यंत आहे. मग ह्यात गोल टोमॅटो, इलॉंगेटेड टोमॅटो, आंबट टोमॅटो, चेरी टोमॅटो, त्याच्यापेक्षा छोटासा अजून बारीक टोमॅटो, हे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत.
बरोबर आहे.
आणि ह्याचं बियाणं आपण पुन्हा पुन्हा धरणार आहोत, हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो आहे. ह्याच्यात रोगराई कमी आहे, पाणी कमी लागतं आहे, खतं कमी लागतात, औषधं लागत नाहीत. म्हणजे आपल्याला रोगासाठी कितीतरी औषधं मारायला लागतात. आता टोमॅटो जर बघायला गेलं तुम्ही मार्केटमध्ये हायब्रिड, तर आज तुटा रोगाने हे पानं सगळे नागाळीसारखे खाल्लेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तुटा रोग दिसतोय का बघा, दिसतोय का?
हां, तोटा रोग नाही दिसत काहीच
याच्यामध्ये रोग आहे का?
नाही.
म्हणजे आपण आज प्र प्रगतीच्या युगामध्ये म्हणतो खूप प्रगती केली, परंतु जुनं ते सोनं आपल्याजवळ इथंच आहे, पण आपण ते सोडायला नाही पाहिजे, हे टिकवलं पाहिजे. विनाकारण रोग किडीला औषधाला बळी पडायची गरज नाही. नॅचरली आपण सगळे टोमॅटो खाऊ शकतो.
बरोबर
अगदी गोल पाहिजे किंवा इलॉंगेटेड प्रकारचा जो मार्केटमध्ये मिळतो त्याचं बी आपण धरून लावू शकतो.
बरोबर.
उत्पन्नाला कुठंच कमी नाही आहे. रोगाला बळी बळी पडणार नसेल तर औष आपलं उत्पादन निश्चित वाढणार आहे.
आता हा काळा टोमॅटो जो आहे तो नवीन जात आहे का काय, कसं आहे ते?
नाही, हे देशीच आहे, पूर्वीचीच आपली आहे, फक्त हे नाही नाही हे फक्त टोमॅटोच आहे.
मग वांग प्लस टोमॅटो असं काय आहे का संकरण का? बरं.
याचं बी आपण पुन्हा लावलं तर ह्याला टोमॅटो असाच येणार आहे. हा काय पुन्हा दुसरा टोमॅटो येणार नाही. याच ह्याचं कॅरेक्टर त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत, कॅरेक्टर बदलणार नाहीत.
बर बर बर.
म्हणजे आणि ह्याच्यामध्ये आपण काय हायब्रिडायझेशन करून कलर आणले असं काय नाही, हे सगळे देशीच वाण आहेत.
हे बाजार टिकेल का असं म्हणजे वेगळं? आता समजा हे जे तुम्ही इलोंगेटेड म्हणताय किंवा काय, तर ते बाजारात टिकेल का?
हं, हं.
त्याची थोडी साईज वेगळी आहे.
काय होते, आकाराकडे आपण जातो, परंतु ह्याची जी टेस्ट आणि ह्याचा आंबट गोडपणा जो आहे ना तो वेगळा आहे.
बरं,
प्रत्येकाची चव आणि हे आकर्षण वेगळं राहतं. पण या याची ज्यावेळी आपण भाजी बनवू तेव्हा ती आपल्याला एकदम स्वादिष्ट होईल.
दिसायला पण पूर्णपणे वेगळा दिसतो सर. ओके,
आपण हायब्रिडच्या भाजी बनवतो त्याला चवच राहिलेली नाही.
ही पण हा पण हा पण वेगळा वाटतोय.
हां, त्याची वेगळी कॅरेक्टर आहेत. हा पण वेगळा आहे.
हां
हा ह्या हा गोल चेरी टोमॅटो आहे, मीडियम गोल आहे.
हां, ही गोल चोरी टोमॅटो आहे. हां,
आपण पाठीमागे बघितलं तर ह्याच्यापेक्षा छोटा अगदी छोटा बोराच्या आकाराचा पण टोमॅटो आहे.
आहे काय इथं आहे.
हां, तो तो मोठा होणार आहे, पण आपला खाली जाईल ना आपण त्याच्याकडे अजून व्हरायटी आहेत आपल्याकडे.
बरं बरं बरं, अशा स्वरूपाचे.
हा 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 असा थोडासा त्याला खाची असणारा, आपण त्याला म्हणतो की वलय असणारा आहे.
हां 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 हां. हे हे टिकलं पाहिजे हे पर्यंत ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अशा प्रकारचं जर देशी वाण घेतलं तर ते बाजारातही टिकलं पाहिजे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय.
खरं पाहता आपण आकाराने ह्याच्यावर जातो, आपल्या ग्राहकाला ते चवीवर जायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये किती प्रमाणात सत्व आहेत हे बघितलं पाहिजे.
चवीवर गेलं पाहिजे.
आपण कलर किंवा दिसण्यावर जातो हे खरं तर चुकीचं आहे. पूर्वी आपण टोमॅटो खात होतोच की त्यावेळी काय आपण हे बघत होतो का? त्यावेळचे टोमॅटो होते, आता जे टोमॅटो आहेत, पण आपण आता आजाराला बळी पडतोय किती, याचा पण विचार करायला पाहिजे ना आपण.
बरोबर. असे देशी वाण लावून टोमॅटोत लखपती होता येईल शेतकऱ्यांना?
निश्चित, कारण त्याच्यामध्ये हे टोमॅटो मार्केटमध्ये आपल्या टोमॅटोची बरोबरीपेक्षा जास्त उत्पादन भाव खातील, कारण ह्याला ग्राहकांना अजून माहीत नाही की आपण देशी वाणाचं संवर्धन करून खाल्ले पाहिजेत.
भाव खातील.
आता कितीतरी राहीबाईंसारख्या पद्मश्री राहीबाई पोपेरेंनी हे स संवर्धन केलं आहे.
हां, रायबाई पापरे
असे कितीतरी शेतकरी आहेत की जे काम करतायत, पण त्याला कुठंतरी एक व्हॅल्यू मिळण्याची गरज आहे. आणि ग्राहकांनी आपण थोडासा विचार केला पाहिजे की रेसिड्यू फ्री, विषमुक्त, सत्वयुक्त जे अन्न आहे ते खाल्लं पाहिजे, ते ह्यातनंच मिळणार आहे. तुम्ही परसबागेमध्ये पण ह्याला कुंडीमध्ये लावू शकता, कारण ह्याला कीड रोग येणार नाही.
लावू शकतो. बरोबर बरोबर,
तुम्ही हायब्रिड लावलं तर तुमच्या परसबागेत टिकणारच नाही, कारण त्याला रोगाने तो मरून जाणार आहे.
टिकणार नाही. बरोबर. ह्याचं उत्पन्न संकरित सारखं येईल का कसं येईल?
त्याच्यापेक्षा जास्त येईल, संकरितपेक्षा जास्त.
जास्त
संकरितचं जसं पन्नास पंचावन्न टन प्रति एकर येतं, त्याच्यापेक्षा जास्त ह्याचं उत्पादन येऊ शकतं. कारण हा वाढ खूप आहे, हे आत्ता नॉर्मलपेक्षा जास्त वाढ आहे. लाग बघितला तर खालपासून वर आहे. इथं माझ्या इथे तुम्ही या, याला लाग तुम्ही बघा की हायब्रिड आणि नॉर्मल तुम्ही काय फरक आहे. इथं टोमॅटो इथं आहे, इथं परत लागला आहे, इथं घस आहे, शेट शेंड्यापर्यंत शेंड्यापर्यंत आहे.
अगदी वरपर्यंत आहे.
म्हणजे उत्पन्नाला कमी पडण्याचं काही कारण नाही.
वा, बरोबर.
दुसऱ्या प्रकारचा टोमॅटो त्याला पण खालपासून वरपर्यंत घस लागलेले आहेत. म्हणजे असं कुठला टोमॅटो कमी उत्पादन देतो,
आणि थोडासा रोगप्रतिकारक क्षमता असणारा पण असेल.
रोगच नाही येत. मी सांगितलं तुटा रोग हा हायब्रिडमध्ये हमखास येईल. तुम्ही आत्ता जरी बघितलं टोमॅटो त्याच्यावर नागाळी असेल, ह्याच्यामध्ये नागाळी बिलकुल कुठं तुम्ही दाखवा आणि बक्षीस घ्या.
हां, परंतु
नाही स्पष्ट सांगेन मी.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. अ, तर हे होते अ, संतोष करंजे सर, कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विशेष तज्ज्ञ आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे देशी वाणावरती भर दिला पाहिजे असं सांगणारे कर- करंजे सर, त्यांनी ह्या अ, टोमॅटोच्या वेगवेगळ्या जाती दाखवल्यात, जे देशी वाण आहेत, म्हणजे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत की जे पूर्णपणे देशी आहेत, आपल्याला माहीत नाहीत.
त्यात जसं तुम्ही जांभळ्या रंगाचा कलर दाखवला तर ते हे पण देशीच आहे. हे कुठलं हायब्रिड किंवा क्रॉसिंग केलेलं नाही किंवा सिलेक्शन नाही. हे सगळं आपलं जुनं ते सोनं म्हणतो ते आहे, जुनं संवर्धन केलेलं आहे.
काळा टोमॅटो असतो हे कोणाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, परंतु काळा टोमॅटो तुम्ही याची देहाच्या डोळा इथे त्या ठिकाणी पाहिलेला आहे.
हे आपल्या एका शेतकरी जे आहेत सोलापूरचे गवळी म्हणून, त्यांनी हे संवर्धन केलेलं आहे.
हा काळा टोमॅटो आहे आणि वांग्यासारखा दिसतोय, पूर्णपणे काळा आहे. आणि हा काळा टोमॅटो सध्या बारामतीच्या या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर जे काही नाविन्यपूर्ण आहे, इनोव्हेटिव्ह आहे, ते तुम्हाला पाहायचं असेल तर सोळा ते वीस जानेवारीच्या दरम्यान तुम्ही बारामतीला नक्की या.